नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण घड्याळ शिकलो. घड्याळ आपल्याला वेळ दाखवतो, बरोबर आहे की नाही? आता हे माझ्या हातात काय रे?
Calendar.
Calendar. प्रत्येकाच्या घरामध्ये भिंतीवर काय असतं? कॅलेंडर असतं. कॅलेंडर मुळे आपल्याला काय समजतं रे?
की आज किती तारीख आहे?
आज किती तारीख? परत बोल.
आज किती तारीख आहे?
आज किती तारीख आहे कळतं. अजून काय कळतं रे?
मॅडम, मी दिनविशेष म्हणजे दिन किती आहे,
हा, दिवस कोणता आहे, आज रविवार आहे, सोमवार आहे का मंगळवार आहे ते पण कळतं. अजून काय कळतं?
30 31 आहे का म्हणून.
म्हणजे तो महिना 30चा आहे का 31चा आहे का, किती दिवसांचा महिना आहे ते कळतं. अजून काय कळतं?
आज कोणता उत्सव आहे?
आज कोणता उत्सव आहे, कोणता सण आहे, त्याच्यानंतर कोणता दिनविशेष आहे, कोणाची जयंती आहे, हे पण कॅलेंडर मधून आपल्याला समजतं, बरोबर आहे की नाही? आता चंद्र दिसणार की नाही दिसणार, चंद्र लहान लहान होत जाणार की मोठा मोठा होत जाणार, हे पण कळतं आपल्याला कॅलेंडर पाहून. अजून काय कळतं? तुला काय सांगायचंय का?
कोणता महिना चालू आहे ते पण, आणि कोणता साल चालू आहे, कोणता महिना आणि कोणता साल चालू आहे.
व्हेरी गुड. कोणता? हा, कोणता महिना चालू आहे, कोणतं साल चालू आहे ते पण आपल्याला कळतं. बरं, आता तुम्ही छान माहिती दिली, कॅलेंडर आपण रोज वापरतो. मग आता हे कोणत्या महिन्याचं कॅलेंडर आहे?
ऑक्टोबर.
ऑक्टोबर महिन्याचं कॅलेंडर आहे. आता ऑक्टोबर महिन्याचं कॅलेंडर तुमच्या समोर मी हे कॅलेंडर ठेवलंय. मी एकेकाला प्रश्न विचारणार. हा, कॅलेंडर तुम्हाला कळतंय की नाही पाहूयात. ही ऑक्टोबर महिना आहे, याच्यामध्ये या ऑक्टोबर महिन्याची सुरुवात, अथर्व तुझ्यासाठी प्रश्न, ऑक्टोबर महिन्याची, तुझ्या हातात घे माईक, तुझ्या हातात घे. ऑक्टोबर महिन्याची सुरुवात कोणत्या वाराने झालेली आहे?
10.
कुठं बरं ऑक्टोबर महिन्याची सुरुवात किती तारखेला होत असते रे?
1.
1 तारखेला होते की नाही? कोणत्याही महिन्याची सुरुवात किती तारखेला होते?
1.
1 तारखेला होते. रेयांश तुझ्याकडे जातो आता प्रश्न. हा, मग सुरुवात कोणत्या वाराने झाली बरं? शोधा शोधा. 1 तारीख कुठे बघा, शोधा शोधा. 1 तारीख हा, मग 1 तारीख शोधायची.
बुधवार.
मग 1 तारखेला कोणता वार आहे? बुधवार. आता शिवांसाठी प्रश्न की याच्यामध्ये तुम्हाला सगळे आकडे ओळखता येतात की नाही?
हो.
तर मला सांग, 21 तारखेला कोणता वार आहे? चला,
मंगळ.
21 तारीख दाखव मला बोटाने. 21 तारीख वार कोणता आहे?
मंगळ.
मंगळवार. हे बघा. बर, आता अथर्व, या महिन्याचा शेवटी कोणती तारीख आलेली आहे? महिन्याच्या शेवटी 31 तारीख आलेली आहे.
31.
31 दिवसांचा महिना आहे आणि त्या दिवशी कोणता वार आलेला आहे? 31 शुक्रवार.
शुक्रवार.
काय आलेला आहे? शुक्रवार. शुक्रवार आलेला आहे. 31 तारखेला कोणता वार आलाय?
शुक्रवार.
शुक्रवार. मग आता याच्यामध्ये मला अजून असं सांगा की या महिन्यात बुधवार किती वेळा आले आहेत? बुधवार किती वेळा आला आहे?
5.
5 वेळा आला आहे. 1, 8, 15, 22 आणि 29. मला आता सांगा, हा रेयांश तू सांग, या महिन्यामध्ये रविवार जे आले त्या रविवारी कोणकोणत्या तारखा आहेत बघ बरं. रविवार कुठे शोध. हा, कोणकोणत्या तारखा आल्यात रविवारी?
5, 12, 19.
आणि हे किती आहेत मराठीतले?
25, 26.
26. 5, 12, 19, 26 या 4 दिवशी रविवार.
26.
आता मला सांगा या महिन्यात कोण हुशार आहे? Who is clever? या महिन्यात काही वार हे 5 वेळा आलेत, काही वार हे 4 वेळा आलेत. हा, शिवांशकडे दे. 5 वेळा कोणकोणते वार आलेले आहेत? 5 वेळा.
बुधवार, गुरुवार, शुक्रवार, बस.
हा बघा त्यांनी हुशार. बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे 5 वेळा आलेत. आणि मग अथर्वकडे दे. बुधवार, गुरुवार, शुक्रवार 5 वेळा आले. मग कोणते दिवस महिन्यात 4 वेळा आले बघ बरं. कोणते दिवस महिन्यात 4 वेळा आलेत? 4-4 वेळा कोण कोण आले बघ बरं.
रविवार, सोमवार, मंगळवार, शनिवार.
Very good. रविवार 4 वेळा, सोमवार 4 वेळा, मंगळवार 4 वेळा आणि शनिवार 4 वेळा आलेला आहे. मला आता सांगा आठवड्याचे दिवस किती?
7.
आठवड्याचे दिवस किती?
7.
7. आणि मग 5त किती मिळवल्यावर 12 होतात बघा बरं. 5त किती मिळवल्यावर 12 होतात?
7.
5त बघा ना, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. 7 मिळवल्यावर 12त किती मिळवल्यावर 19 होतात रे? 12त किती मिळवल्यावर 19 होतात? करा बरं. रेयांश कर की.
7, 8, 7.
8.
7.
मोठ्याने बोल.
7.
7. बघ ना, 5त 7 मिळवले 12 झाले, 12त 7 मिळवले 19 झाले, 19त किती मिळवल्यावर 26 होणार? बरं मग मोजा.
7.
7च. 5 आणि 7 12, 12 आणि 7 19, 19 आणि 7 26. आता इथं बघा, 7 किती मिळवल्यावर 13 होणार?
6.
6 किती मिळवल्यावर 13? बघा मोजा बरं. 6च्या पुढे 13 पर्यंत बोट मोजा. 7 8 9 10 7च. म्हणजे आज, आता आज समजा सोमवार असेल तर पुढचा सोमवार किती दिवसांनी येणार?
7. 7.
7 दिवसांनी येणार.
7.
हे बघा ना, सोमवारी 6 तारीख, 7 दिवसांनी परत सोमवार, 7 दिवसांनी परत सोमवार, परत 7 दिवसांनी परत सोमवार, 7 7 मिळवले की तोच वार येतो. गंमत आहे की नाही कॅलेंडरची? मग आपल्याला एक तारीख दिली ना, आपल्याला अख्खं कॅलेंडर तयार करता येत. बर, आता यांनी सांगितलं की आपल्याला कोणता उत्सव आहे. चला बरं, 2 ऑक्टोबर, आता हा महिना ऑक्टोबर आहे. 2 ऑक्टोबरला काय आहे बघा बरं. 2 ऑक्टोबरला काय आहे? शोधा शोधा. दसरा आलाय. बर, दिनविशेष काय बघा बरं.
महात्मा गांधी जयंती.
महात्मा गांधी जयंती. तुम्ही आता वाचायला शिकलेला आहात, त्यामुळं बघा इथं जवळून घे. 2 ऑक्टोबरला काय आहे? महात्मा गांधी जयंती आहे. त्या दिवशी तिथीनुसार दसरा पण सण आलेला आहे. म्हणजे आपल्याला कोणत्या तिथीला कोणता सण येतो हे सुद्धा कळतं. अशा पद्धतीनं रोज कॅलेंडरचा अभ्यास करायचा. आज तारीख कोणती, आज दिनविशेष कोणता, पुन्हा तो वार किती दिवसांनी येणार आहे, याचा सगळा अभ्यास कॅलेंडर मधून करायचा. कळलं? आपल्या जे नवीन येणारे पुस्तक आहे त्यामध्ये छान छान प्रश्न असे कॅलेंडरवर दिलेले आहेत, ते नक्की सोडवा. Okay, thank you.